तुम्हालाही दोन वर्ष टिकणारा, त्याचबरोबर कलर न जाणारा आणि भाज्यांना एकदम रसरशीत आणि छान कलर येणारा मसाला जर बनवायचा असेल तर तुम्ही योग्य चॅनलवरती आला आहात. तुम्हाला जर असा मसाला बनवायचा असेल तर योग्य प्रमाणासहित व्यवस्थित अशी रेसिपी शेअर केलेली आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा.
आपण इथे काळा तिखटाचा मसाला बनवत आहोत. त्याच्यासाठी आपण तीन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ही घेतलेली आहे पा पावशेर काश्मीरी लाल मिरची, ही घेतलेली आहे रसगुल्ला मिरची. ह्या दोनही मिरच्या कलर येण्यासाठी खूप छान आहेत आणि याच्यामुळे तिखटपणा पण जास्त येतो. आणि ही एक आहे पावशेर नंदुरबार मिरची. म्हणजे आपण तीन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. सर्व मिरच्या पावशेर पावशेर आहे. त्याच्यानंतर इथे खोबरं आपण कापून घेतलेलं आहे. काही लोक हे किसून पण घेतात, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही घेऊ शकता. इथे हळकुंड आपण फोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघत असाल तर ही आहे काळी मिरी, त्याच्यानंतर ही वेलची आहे, ही दालचिनी आहे, त्याच्यानंतर हे कर्णफूल मसाल्यामध्ये आपल्याला मिळतं आणि हे लवंग आहेत, हे शहाजिरे घेतलेले आहेत. हे आपण एक जायफळ घेतलेलं आहे, ते फोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल की आपण
खसखस घेतलेली आहे.
खसखस घेतलेली आहे आणि इथे आपल्याला हे आहेत धने, गावठी धने घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे धने जे आहे ते आपल्याला उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये एक दिवस सुकवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर ह्या मिरच्या सुद्धा एक दोन दिवस कडक उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. इथे जे आहे ते आहेत बडीसोप घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे तमालपत्र घेतलेले आहे आणि इथे ह्या पुडीमध्ये तुम्हाला दिसत असेल की इथे हिंग घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य जे आहे ते तुम्हाला मसाल्याच्या दुकानामध्ये अवेलेबल होतं. तर हे प्रमाणानुसार आपल्याला एक किलोचा मसाला बनवायचा की अर्धा किलोचा मसाला बनवायचा त्याच्यानुसार आपल्याला हे साहित्य दिलं जातं. आणि मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला सेपरेट घ्यायच्या असतात, म्हणजे आपल्यानुसार आपण घेऊ शकतो तुम्हाला किती तिखट पाहिजे आणि किती लाल झाला पाहिजे मसाला, त्या पद्धतीने आपल्याला या मिरच्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. पण हे जे साहित्य आहे तर तुम्ही कुठे पण मसाले घ्यायला जाल तर तिथे तुम्हाला अर्धा किलोच्या पॅकिंगमध्ये किंवा एक किलोच्या पॅकिंगमध्ये, दोन किलोच्या पॅकिंगमध्ये तुम्हाला हे साहित्य अवेलेबल होत असतं.
सर्वात प्रथम तर आपल्याला ज्या मोठे जसं की हळकुंड असेल, दालचिनी असेल, हिंग असेल, या गोष्टी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये फोडून घ्यायच्या आहे. त्या भाजण्यासाठी सोप्या जातात आणि गिरणीमध्ये दळण्यासाठी सुद्धा ते सोपं होतं. सर्वात प्रथम मी इथे लोखंडी कढई घेतलेली आहे. तुमच्याकडे मोठी कढई असेल, लोखंडी नसेल तरी सुद्धा चालेल. तर इथे अशा पद्धतीने हे धने जे आहेत ते आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. हे जास्त प्रमाणामध्ये गरम करायचे नाही, अगदी थोडा कलर चेंज होईपर्यंत गरम करायचे आहे. इथे तमालपत्र वगैरे जो मसाला आहे, छो तुम्हाला जो पानांचा मसाला दिसतो तर हा मसाला जो आहे हा डायरेक्ट आपल्याला कढईमध्ये भाजायचा नाही. तर हा मसाला जो आहे तो आपण ज्या ज्यामध्ये आपण गरम मसाला म्हणजे जो मसाल्याचे साहित्य टाकणार आहोत तर त्यामध्ये सगळ्यात खाली न भाजता अशाच पद्धतीने तुम्हाला तमालपत्र आणि हा पानांचा मसाला जो आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर गरम केलेले म्हणजे भाजून घेतलेले जे धने आहेत तर हे याच्यावरती टाकायचे आहे, कारण हे धने गरम असतात आणि त्याच्यामुळे हे तमालपत्र वगैरे जे आहेत तर ते त्या गरमीमध्ये थोडेसे भाजून निघतात. आपल्याला कढईमध्ये टाकून भाजण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. त्याच्यानंतर बघा हे ह्या ज्या मोठ्या मोठ्या वस्तू आहेत तर त्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला ठेचून घ्यायच्या आहे. दालचिनी असेल किंवा मग ही मसाला वेलची असेल, कारण त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि मग त्या आपल्याला तसं भाजण्यासाठी अवघड जातं. त्याच्यानंतर अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. अगदी आपण पोह्यांचा चमचा असतो तेवढंच तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला काळी मिरी असतील, मसाला वेलची असतील तर या गोष्टी ज्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहे. मसाला वेलची आणि काळी मिरी याच्यामध्ये मी भाजून घेत आहे. तर हे अगदी दोन तीन सेकंदासाठी आपल्याला भाजायचं आहे, खूप जास्त भाजून घेण्याची गरज नाही. त्याच्यानंतर हे सर्व मसाले जे आहेत तर ते एकत्रितरित्या आपल्याला एकाच एकाच पातेलं असेल, टोकरी असेल तर तिच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे लवंग, दालचिनी यांना सुद्धा आपल्याला अगदी थोडंसंच तेल टाकायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मसाला फूल वगैरे जे आहेत तर छोटे छोटे मसाले जे आहेत ते तुम्ही एकत्रितरित्या भाजून घ्या. असं नाही की तुम्ही ज्या प्रोसेसने मी सांगते त्याच प्रोसेसने भाजा, पण जसं की आपल्याला समजतं कडकपणा को कोणामध्ये जास्त आहे तर त्या पद्धतीने आपण ते एकत्रित करून भाजून घ्यायचे आहेत. आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. मसाला बनवत असताना जास्त तेलाची गरज नाही आणि भाजताना सुद्धा अगदी तुम्हाला दोन तीन सेकंदच हे भाजून घ्यायचं आहे. आणि पुन्हा कढईमध्ये टाकाय कढईमधून पातेल्यामध्ये टाकून घ्या तुम्ही. त्याचबरोबर इथे हिरवी वेलची आहे तर आपली हिरवी वेलची जी आहे ती तुम्हाला भाजण्याची गरज नाही. शहाजिरे जे आहे त्यांना सुद्धा थोडंसं अगदी नॉर्मल तेल टाकून जे आहे एक दोन सेकंदांसाठी भाजून घ्यायचं आहे. मसाला भाजणं खूप अवघड काम नाही आहे. म्हणजे पहिल्या काळामध्ये असं म्हटलं जायचं की मसाला भाजायला स्पेशल बायकाच आणाव्या लागतात किंवा त्यां त्यांच्याकडूनच करून घ्यायला हवं, पण सध्या यूट्यूबवरती आपल्याला रेसिपीज मिळतात आणि ते सोपं असतं. एकदा आपण केलं की जमतं आपल्याला. त्याच्यानंतर बघा इथे आपण बडीसोप आणि या ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत तर त्या आपण भाजून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं दोन तीन उगळ्या जास्त तेल घ्यायचं आहे, म्हणजे दोन तीन चमचे, आणि त्याच्यामध्ये हिंग जो आहे, बारीक केलेला हिंग जो आहे तो अगदी खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीने मी एका डिशमध्ये तो काढत आहे. तो सुद्धा आपल्याला मसाल्यामध्येच टाकून घ्यायचा आहे. तो जर थोडा मोठा असेल तर मसाल्याच्या जेव्हा तुम्ही गिरणीमध्ये जाल तर तेव्हा त्यांच्याकडे मोठे मोठे खलबत्ते असतात, तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडा कुटून सुद्धा देऊ शकता. इथे हळद जी आहे ती पण फोडलेली होती आणि ही पण जास्त तेलामध्ये व्यवस्थित अशी तळून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक अगदी छान असा उपाय आहे हा की काय करायचं आहे, थोड्याशा मिरच्या अगदी शंभर ग्रॅम वगैरे मिरच्या घ्यायच्या आहे आणि त्यांना अगदी काळ्या होईपर्यंत म्हणजे थोड्या जास्त प्रमाणामध्ये भाजेपर्यंत तेल जास्त टाकून त्या भाजून घ्यायच्या आहे. असं केल्यामुळे काय होतं, मसाल्याला कलर जो आहे तो एकदम मस्त येतो. तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल की मसाल्याला कलर किती छान आलेला आहे. नंतर बाकीच्या ज्या मिरच्या आहे त्या भाजत असताना आपल्याला तेल टाकण्याची गरज नाही. अशाच वरचे वरती आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. खूप काळसर करायच्या नाही, अगदी नॉर्मल अशा मिरच्या ज्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहे. तुम्ही उन्हामध्ये दोन तीन दिवस मिरच्या सुकवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामुळे मसाला जो आहे तो वर्षभर काय तर दोन तीन वर्ष चांगला टिकतो, कलरही जात नाही. बऱ्याच वेळा हल्ली कलर जो आहे तो मिरच्या मिरची पावडर असेल किंवा मिरची असेल तर त्याचा कलर जातो, पण तुम्ही जर ह्या मिरच्या व्यवस्थित सुकवून घेतलेल्या असतील तर त्याचा कलर सुद्धा जाणार नाही. इथे खोबरं तुम्ही एकतर किसून घेऊ शकता किंवा मग तुम्ही कट करून घेऊ शकता, कापून घेऊ शकता. खोबरं जे आहे ते किसलेलं असलं तरी सुद्धा चालतं किंवा मग कट केलेलं पण चालतं. तर मी इथे कट करून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा अगदी छान असं सर्व बाजूंनी आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. खोबरं जेव्हा तुम्ही भाजत असता त्यावेळी तुम्हाला अजिबात खोबऱ्याला तेल टाकण्याची गरज नाही, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी तेल. तर बघा इथे आता हा सर्व मसाला जो आहे तो आपला भाजून झालेला आहे. मिरच्यांचा कलर आणि सर्वच मसाल्यांचा कलर जो आहे तो एकंदरीतच खूप छान दिसत आहे. आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट, या मसाल्यामध्ये तुम्हाला खोबरं एकत्र करायचं नाही. खोबरं जे आहे ते वेगळ्या पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये घेऊन जायचं आहे आणि दळण्याच्या वेळी सुद्धा तुम्हाला खोबरं जे आहे ते नंतरच मिक्स करायचं असतं, कारण ते जर अगोदरच मिक्स करून टाकलं तर मसाला जो आहे तो चिकट होतो. आणि आपल्याला जर असा छान मसाला हवा असेल म्हणजे अगदी कलरला सुद्धा अगदी लालबुंद होणारा, त्याचबरोबर तर्री येणारा, त्याचबरोबर वर्षभर टिकणारा, तर अशा पद्धतीने तुम्ही मसाला जो आहे तो गिरणीमधून किंवा कांडपमधून तुम्ही तो कांडून आणू शकता किंवा मग गिरणीमध्ये मधून दळून आणू शकता. हा आणल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडासा थंड होऊन द्यायचा आहे, मग भरायचा आहे. भरायचा कशामध्ये ते सुद्धा सांगते. काचेच्या बरण्या असतील तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही काचेच्याच बरण्यांमध्ये हा मसाला भरून ठेवा, नाहीतर तुम्ही हा जेवढा लागतो तुम्हाला, समजा एखाद्या बरणीभर मसाला जो आहे तो तुम्हाला वर्षभर किंवा मग सहा महिने लागतो तर तो तुम्ही वरचेवर ठेवा आणि बाकीचा जो मसाला आहे तो प्लास्टिकच्या बॅगमध्ये, ज्या बॅगमध्ये हवा जाणार नाही अशा पद्धतीने तुम्ही ठेवा आणि ती प्लास्टिकची बॅग जी आहे ती एखाद्या मोठ्या डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा मग प्लास्टिकची हवाबंद बरणी असेल तर तिच्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.